आयोग स्वायत्त आहे, ते निवडणूक आयोग कारवाई करू शकतं. म्हणून मतमोजणीच्या केंद्रात आम्ही मोबाईल वापरलाच नाही. मला अनेकांचे फोन येत होते, पण बिलकुल घेतला नाही.
त्याच्यामध्ये असे आरोप केले जात आहेत की त्यांच्याकडे EVM machine आणि मोबाईलमध्ये कनेक्शन होतं OTPद्वारा.
हे बघा, एक बघा, या निवडणुकीच्या पूर्वी सगळेजण हे इंडिया आघाडीचे सोकॉल्ड नेते EVMबद्दल शंका घेत होते. निकालाच्या नंतर एकाच्याही तोंडातनं शब्द ना आला EVMचा. का ना आला? मग यांचे उमेदवार निवडून आले ते EVMमुळे आलं असं आम्ही म्हणायचं का आता? हे ज्याला आपण म्हणतो हे चुकीचं आहे. रडीचा डाव मी समजू शकतो, पण एवढा नाही होता कामा. नाहीतर मग निवडणुकीच्या पूर्वी काय बोललं जात होतं की EVMमुळेच एवढ्या जागा येतील. आज महाराष्ट्रात आणि देशात काय झालं? हे एकदा ते तरी शंका निघून गेली सगळ्यांच्या मनातली. हरल्यावर EVM, जिंकल्यावर मात्र आम्ही गुणवत्तेवर. अजब नाही आहे. तर नशीब माझ्याकडे कोण बोललं नाही EVMबद्दल.
सर, संजय राऊत असं म्हणालेत की नार्वेकरांनी जो निकाल दिला आहे शिवसेनेच्या बाबतीत तो त्यांनी दबावाखाली दिला आहे आणि ते भाजपचे कार्यकर्ते किंवा थेट त्यांनी शब्द एजंट वापरलेला आहे, एजंट म्हणून काम करत होते.
रोज उठून वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या संजय राऊतांच्या कुठल्याही वक्तव्याबद्दल मला काही या ठिकाणी बोलायचं नाही. त्यांची वक्तव्याची नोंद महाराष्ट्र फारशी घेत नाही. धन्यवाद.